नमस्कार, मी गायत्री सूर्यवंशी. आज आपण बनवणार आहे रेशनच्या तांदूळापासून इडली. तर बघा किती सुंदर आणि पांढरी शुभ्र कापसासारखी इडली तयार केलेली आहे आणि मऊसूत आहे. इतकी सोपी पद्धत आहे, तुम्ही एकदा नक्की करून बघा. त्याच्यात एक सिक्रेट वस्तू पण टाकलेलं आहे, त्याच्यासाठी व्हिडिओ पूर्ण होस तोपर्यंत बघा. आता आपण इडलीसाठी काय काय घेणार आहोत बघा. रेशनचे 4 वाट्या तांदूळ घेतले आहेत मी. ते स्वच्छ 2-4 पाण्याने स्वच्छ धुवायचे, त्याच्याने इडली पांढरी शुभ्र कापसासारखी दिसते. तांदळामध्ये भरपूर पाणी घालून ठेवायचं, त्याच्याने तांदूळ छान भिजले जातात. आता आपण इकडे घेत आहोत उडदाची डाळ 1 वाटी, ती पण छान स्वच्छ धुवून घ्यायची आपल्यांना. तांदूळ आणि उडदाची डाळ वेगवेगळी भिजवायला टाकायची, त्याच्यात थोडे थोडे मेथीचे दाणे टाकायचे आणि हे 7-8 तासासाठी ठेवून द्यायचं. आता आपण 7-8 तासानंतर छान आपली डाळ तांदूळ छान भिजले गेले आहेत. आता आपण डाळ छान बारीक करून घेणार आहोत. आधी केव्हाही आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळच काढायची उडदाची, त्याच्याने जे उडदाचे डाळीचं मिश्रण खाली चिपकलेलं असते ते सर्व निघून जातं. आता आपण तांदूळ बारीक करून घेणार आहोत. जेवढं आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये जास्ती वेळ फिरवलं तेवढी इडली छान फुगते आणि मऊसूत पण छान होते इडली. आता आपण जे सिक्रेट वस्तू टाकणार आहोत ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. आता आपण सर्व तांदूळ मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करून घेणार आहोत. तुम्ही एकदा नक्की करून बघा, खूप छान होते ही इडली. आता आपण हे सिक्रेट वस्तू म्हणजे पोहे टाकत आहोत. 1 वाटी पोहे मी इडलीचं बॅटर काढायच्या आधी 1 तास आधी पोहे भिजवायला टाकले होते. पोहे व्यवस्थित बघायचे बारीक झाले आहे की नाही, परत थोडं पाणी टाकायचं आणि हे बघा छान बारीक करून मी पोहे पण त्याच्यात टाकलं. आता सर्व व्यवस्थित सर्व मिक्स करून घेणार आहे आणि रात्रभरसाठी हे आता मी ठेवून देणार आहे. आता आपण ते मिश्रण केलेलं सकाळी बघायचं तर बघा किती छान मस्त मऊसूत आणि किती छान फुललं आहे आपलं पीठ. हे बघा हा, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागते. आणि सुट्टी राहिली तर आपल्याला असं काहीतरी नवीन करायला आवडतं, म्हणून तुम्ही पण एकदा करून बघा. आता आपण इडली करायला घेणार आहोत. आता मी सर्व भांड्यांना व्यवस्थित तेल लावून घेतलं आहे आणि आता बघा सर्व बॅटर मी त्याच्यामध्ये टाकत आहे.
तुम्ही ओल्या खोबऱ्याच्या चटणीसोबत पण खाऊ शकता किंवा सांबारसोबत पण खाऊ शकता. आपल्या मुलांना सर्वात आवडती म्हणजे इडली असते. सुट्टीच्या दिवशी नक्की करून बघा. जर तुम्हाला आवडली असेल माझी रेसिपी तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा किती छान मऊसूत झालेली आहे आपली इडली आणि पांढरी शुभ्र कापसासारखी दिसते. बघा किती छान. 2-3 मिनिटासाठी आता आपण हे छान गार होऊ द्यायच्या, मग काढायच्या. आणि हे बघा किती छान इडली झाली, एकदम मऊसूत आणि कशी पंचसारखी झाली आहे बघा. तुम्हीसुद्धा एकदा मी केलेल्या प्रकाराची इडली करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. परत पुढच्या रेसिपीमध्ये भेटू आपण. आवडलं असेल तर शेअर पण करा. धन्यवाद.